हॅलो, नमस्कार मंडळी, मी वैशाली. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा दिवस ना असा संपूर्ण गेला बघा. म्हणजे नंतर मिस्टर आले तेव्हा काहीतरी सामान भाजी घेऊन आले होते. आणि परत आर्यूला ना आज आर्यूने एक मस्तपैकी छोटे छोटे प्ले केले ते आहे, त्याच्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट एवढी छान आहे की जे पप्पा आणि बाळाचं नातं असते ना, ते पप्पा ते पप्पाच करू शकतो असं असतंय. मग ते खूप क्यूट क्यूट मोमेंट आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल पण आणि तुम्हाला आनंद पण येईल. असे छान छान त्याच्यामध्ये आजच्या क्लिपमध्ये ना आहेत, तुम्ही बघा. मिस्टर ना म कामावरून येताना आज ह्या सगळ्या पालेभाज्या आणि गाजर, कारली आणि नवले घेऊन आले. तुम्ही ह्याला काय म्हणता? आम्ही नवले म्हणतो. आणि आर्यना तिथं गेल्या व्हिडिओमध्ये गेल्या घातलं होतं ना, तसं तो परत आलेला, कसं किलो कसं किलो म्हणत. मग मी त्याला, मग तो मला निवडायला देत नाही, त्याच्यामुळे मी त्याला बाळ तू जा वरती बस म्हणून सांगितलं मी त्याला. मग तो गेला. मग मी आता यातली एक भाजी चिरून घेते उद्या सकाळी नाश्त्यासाठी करण्यासाठी. म्हणजे रात्री जर तुम्ही व्यवस्थित करून घेतला ना तर सकाळी कामं आमची लवकर होतात, झटपट होतात. त्यासाठी <laughs> कामावर आल्यानंतर ना आर्यनची मस्ती चालू असते, कबड्डी कबड्डी म्हणून खेळायला पप्पा बरोबर. हो बघा काय करायला पिल्लू, अरे कसं खेळायला कबड्डी आर्यू? हा कसं खेळायलाय? अरे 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 मस्ती किती करतो बघ. हा आता गाडीवरती बसणार वाटतं. आ छान आहेत बाळराजे आमचे, गाडी घेऊन खेळायलेत आता. अरे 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 कुठं जायले गाडी? कुठल्या गावी जायले आर्यनची गाडी? शुनू कुठल्या गावी जायले सांग की रे, बोल काहीतरी यार. यो कुठल्या गावी जायले? अरे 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 एवढे एवढे फास्ट. आता तो पहिली पाय घेऊन वरती चालत नव्हता, पाय खाली होते तो गाडी चाल गाडी चालवत होता. आणि आता तो ना हुशार झाला, आता वरती पाय घेऊन चालवतोय. आणि का थांबली? आणि का थांबली रे? ए शान्या, आणि का थांबली पिल्लूची गाडी? असं झोपून पण खेळायचं असतं यार यू. अरे कसं खेळायचं? अ अरे रे रे, झूप करून खेळायचं. आला. अरे अरे रे रे, क्रॉस पण आला एरोप्लेन आर्यनकडे. हा छान आहे ना आर्यूचा एरोप्लेन. अरे वाव, कसं आलं बघ ते, फिरून आलं माझ्याकडे आलं. मस्त आहे ना पिल्लूचा एरोप्लेन. आई माझ्याकडे आलं की रे ते परत. अरे बसून खेळायचं बाबा, बसून खेळ शोनू, बसून खेळ. ओ क्रॉस क्रॉस. हे बघ पप्पा बघा आर्यनचे आणि आर्यन कसा एरोप्लेन खेळायलाय. आर्यू बसून खेळ सोनू. ओय अरे तुझी जेसीबी दाखव रे आर्यू, जेसीबी दाखव. छान आहे ना जेसीबी पण आर्यूची. <laughs> केवढ्या फास्ट स्लो स्लो चाल. <laughs> अरे रे जेसीबी साईडला झाली बघ, व्यवस्थित घे. आज डिनरसाठी ना मी मटारची भाजी करणार आहे. त्यासाठी मी काय घेतलं, ह्याच्यामध्ये फ्रेश कोकोनट घेतला, थोडंसं जिरं घेतलं आणि त्याच्यामध्ये आता मी कांदा ॲड करते. कांदा ॲड केला. आता त्याच्यामध्ये मी टॅमॅटो पण ॲड करते आणि ती मिक्सरला मी बारीक अशी पेस्ट करून घेते. असं बारीक करून तेल तावलं गरमा, त्याच्यामध्ये मोहरी घातली आणि लसूण घातला आणि लसूण ना भाजला ना नंतर मी तो मिक्सरला लावलेलं वाटण ना त्याच्यामध्ये मी आता घालते. लसूण थोडा भाजली ना मग त्याच्यामध्ये मी ते वाटण घालून घेते. हे बघा लसूणचा वास किती छान येतोय मस्त. साईडनं ना तेल सोडेपर्यंत ना मी ती ग्रेव्ही मस्तपैकी भाजून शिजून घेते दोन मिनटं. म्हणजे थोडी कच्ची राहिली ना करवट कडवट असा म्हणजे अशी कच्चा कच्चा असलेला असं त्याला टेस्ट लागतो, त्यामुळे मी मस्तपैकी अशी शिजवून घेते ग्रेव्ही. नंतर त्याच्यामध्ये मी हळदी पावडर, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ आणि थोडासा गरम मसाला. आणि मग असं सगळं ग्रेव्ही ना ती तेल सोडेपर्यंत मस्तपैकी मग मसाले व्यवस्थित छान ते एकमेकांमध्ये मस्त हे होतात. बघा असे. मग मी त्याच्यावर मग मटार घालते.
मग ग्रीन पीस घातले ना, मग त्याच्यावरती मी थोडं झाकून ते दोन मिनटं मी शिजवून घेते. मग त्याच्यावरती मी पाणी ठेवले. मग त्याच्यामध्ये जर पाणी पाहिजे असलं ना, हे पाणी गरम होतं आहे, मग तेच पाणी त्याच्यामध्ये घालायला होते. हा आजचा सिम्पल डिनर आहे. मटारची भाजी आणि ही सुकी भाजी बटाट्याची आणि थोडा भात आणि भाकरी, त्याच्याबरोबर लिंबू खाण्यासाठी. सिम्पल आहे खरं टेस्टी आहे. हा बघा जेवण करून झाला आणि हा किडा कसला तरी घरी आलेला हा बघा. आणि आर्यन त्याला बघून ना त्याला धरायला जात होता आर्यन, म्हणून मी त्याला सांगितलं बाळा साईडला हो, चावेल तो किडा म्हटलं. हा बघा कसा आहे किडा, बघा जरा. हा बघा आर्यन, रात्रीचे आता वाजलेले आहेत अकरा आणि हा फ्रुटी प्यायला झोपण्याच्या वेळेला. काय सांगायचं या मुलाला सांगा, झोपतच नाही लवकर. झोपणार रे आर्यू, आर्यू झोपत नाहीस? हा झोप रे पिल्लू. आणि हसून दाखवायला आणि वरती मलाच काय सांगायचं माझ्या आर्यूला. हा झोप की रे पिल्लू, झोपत नाहीस? हा कुणाला द्यायला फ्रुटी?
त्यांना
त्यांनी झोपले सगळे, अकरा वाजता कोण जागा नसते. तू एक छोटा आहेस. खोकला लागला बघ इथं. काय दाखवायलास? म्हणून प्यायचं नसतंय का बाहेरचं काय पण, समजलं? पितोय फ्रुटी पितोय शाना. काय पितोय?
पूजी
कसं काय
मैंने पूजी
फ्रुटी पुढे काय
আমার
तुला फ्रुटी पाहिजे? कसं असं कोण पित? Good night.
Good day.
तुम्ही सगळे आरामात झोपा.
Alamat.
तुम्ही सर्वजण बरे आहे?
Bye.
ठीक आहे, मी पण बरा आहे.
Happy birthday.
Good night सर्वांना.
Good night. धन्यवाद.
<laughs> धन्यवाद बद्दल विसरू नकोस बघ. आणि पुढं
धन्यवाद.
ठीक आहे, झोप आता, चल टाइम झालेला आहे.
धन्यवाद.
आता उद्या सकाळी भेटूया म्हण.
काली भेटूया.
हा चला आता उद्या सकाळी भेटूया.
सकाळी भेटूया.
सकाळी बुधवार.
Good night.
कोण आहे?
सकाळी.
धन्यवाद.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही व्हिडिओ बघत असला ना, सबस्क्राईब जरी केला तरी साईडला जे बेल आयकन असते ना त्याला हिट करा.
चैन टाकू देना.
हिट केल्यानंतर ना मग तुम्हाला मी फर्स्ट केव्हा पण व्हिडिओ अपलोड केलो असतो ना तेव्हा तुम्हाला फर्स्ट नोटिफिकेशन येते, मग तुम्हाला पण कळते की व्हिडिओ आलेला आहे असं म्हणून. त्यासाठी तुम्हाला तो बेल आयकनला पण हिट करा, मग तुम्हाला समजेल. आणि आवर्जून सबस्क्राईब करा. आणि चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care. आणि मी एंड करून संपल्यानंतर आणि हा म्हणाला काय म्हणणार,
धन्यवाद. धन्यवाद.
बाय बाय म्हण.
धन्यवाद.